ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल ला क्लिक करा. नेते लोक नेते विवेकजी कांबळे यांच्या शोकसभे जिल्हा नियोजन समिती सदस्य पोपटराव कांबळे झाले भावूक. डोळ्यातून नेत्यांसाठी आले अश्रू. मिरचीत भीम गर्जना मित्र मंडळ मिराज यांनी गोसावी गल्ली येथे लोक नेते विवेकरावजी कांबळे यांची शोकसभा आयोजित केली होती. यावेळी बोलताना जिल्हा नियोजन समिती सदस्य पोपट कांबळे हे भावूक झाले. आपल्या नेत्यांसाठी डोळ्यातून आश्रू वाहू लागले जिल्हा नियोजन समितीवर आमदार खासदार नगरसेवक यांची नातेवाईक मुले जातात पण माझ्या नेत्याने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला घालवलं आज मी जिल्हा नियोजन समितीवर माझ्या नेत्यामुळे गेलो पण आज ते पाहण्यासाठी माझा नेता नाही असं बोलून ते भाऊक झाले कलेक्टर एस पालकमंत्री आमदार खासदार माझ्यासारखा कार्यकर्ता तिथं जाण्याची माझी ताकद सुद्धा नाही ना। पण माझ्या नेत्यानं डोक्यामध्ये घेतलं मला सांगितले की तुला जिल्हा नियोजन समितीवर तुझी निवड केल्याशिवाय मी राहणार नाही आणि आमदार साहेबांना एकच शब्द टाकला की ज्या वेळेला तुमची निवड जिल्हा नियोजन समितीची निवड मध्ये होईल त्यावेळेला माझा एक कार्यकर्ता ती म्हणजे पोपट कांबळेंचं यांचं नाव आलं पाहिजे आणि खाडे साहेबांनी माझं जिल्हा नियोजन समितीवर नाव घेतलं जिल्हा निवेदन समितीमध्ये आमदार आणि खासदारांची मुला असतात एक एक दोन दोन तीन तीन, वा, तीन वा वर तीन वेळा टर्न झालेली नगरसेवकांनी त्या जिल्हा निवेदन समितीवर गेली नाही पण मी आज मी विर कांबळे साहेबांचा कार्यकर्ता जिल्हा निवेदन समितीवर मी काम करायला मला साहेबांनी तिथं मला पाठवलं आज मला एवढं दुःख वाटतंय कि त्या जिल्हा निवेदन समितीवर मी गेलो पण माझा नेता तिथं मला बघण्यासाठी नाही मित्रांनो मी तुम्हाला हा सोडून विनंती आहे माझ्या जमलेल्या माता भगिनी नवी साहेबांनी स्वतःचा स्वार्थ न बघता ज्या ज्या वेळेला आपल्या महानकर ने साठी आदी माने मिरज